हो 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 मला माहितीये तुम्ही खूप जास्त बिझी असता, पण तरी सुद्धा वेळात वेळ काढून तुम्ही जी डब्ल्यू खामकरांकडे या आणि दोन तासात जी डब्ल्यू खामकरांचा कस्टमाइज मसाला बनवून घरी घेऊन जा. अजूनही काही दिवस शिल्लक आहेत, पावसाळा यायला काही दिवस बाकी आहेत, सो तुम्ही पटकन या आणि जी डब्ल्यू खामकरांचा कस्टमाइज मसाला घरी घेऊन जा. आता जी डब्ल्यू खामकर मसालेच का, तर हे मी नाही तर आपले ग्राहकच सांगतील. चला तर मग. आणि आपण कुठून आलात?
मी बोरिवलीहून आली आहे.
मी पुण्यावरून आले.
बापरे, पुण्यावरून इकडे लालबाग मध्ये.
मी कल्याणमधून आले.
नाला सोपारा.
बापरे, इतक्या लांबून तुम्ही फक्त जी डब्ल्यू खामकर मसाले घेण्यासाठी आलाय. आज आपण कोणता मसाला बनवणार आहात?
मालवणी मसाला.
हो, मालवणी मसालाच बनवणार आहे.
ओके, आणि आज किती किलो बनवताय?
आज अ, जवळजवळ मी आठ किलो मसाला बनवणार आहे.
आगरी कोळी मसाला.
ओके,
घाटी मसाला, कांदा लसूण मसाला.
किती किलोचा बनवताय आज तुम्ही मसाला?
मी आता तीन किलो मिरचीचं सांगितलंय.
ओके, जी डब्ल्यू खामकर मसालेच का वापरावेत असं तुम्हाला वाटतं?
कारण हे क्वालिटी चांगली असते, याच्यात मसाल्याला कलर वगैरे वर्षभर चांगला टिकतो मसाला.
हो, वर्षभर अ, स्वाद पण तसाच असतो, कलर पण तसाच असतो मसाला.
आईलाही सांगितलं, म्हटलं की आपल्याला घरच्यासारखा मसाला कुठून वगैरे मिळतोय तर बघूया का, तर ते बघूया म्हटलं, मग आम्ही इकडे आलो आता.
खूप म्हणजे चांगले मसाले इथे मिळतात आणि चव पण खूप खूप चांगली असते, म्हणून इथे आलो आम्ही.
अ, तुम्ही जी डब्ल्यू खामकर मसाल्यांना पाच पैकी किती स्टार्स देऊ शकता?
पाच देऊ शकतो.
इथे काय पाच पैकी पाच दिलात तरी काय वांधा नाही.
तुम्ही मगाशी बघितलं असेल जी डब्ल्यू खामकर मसाले दुकान नंबर तीन मध्ये किती प्रचंड गर्दी असते ते. सो तुम्हाला असं वाटूच शकतं की आपण जे कस्टमाइज मसाले बनवायला टाकले आहेत ते आपल्यापर्यंत येईपर्यंत खूप वेळ लागू शकतो, पण असं काहीही नाहीये. दुकानामध्ये ज्याप्रमाणे डंकावरती मसाले कुटले जातात तसेच आपल्या फॅक्टरीमध्ये देखील डंकावरती मसाले कुटले जातात. चला आपण बघूयात. हे आहे जी डब्ल्यू खामकर मसाल्यांचं कस्टमर केअर ऑफिस आणि तुम्हाला जर घर बसल्या कस्टमाइज मसाल्यांची ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही इकडे ऑर्डर देऊ शकता. मग तुम्ही कधी येताय तुमच्या आवडीचा कस्टमाइज मसाला बनवण्यासाठी, तेही जी डब्ल्यू खामकरांकडे? लवकर या हा, पावसाळा येईल नाही तर.